हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि सकाळी आंघोळ वगैरे झाली. आज पौर्णिमा आहे म्हणून देवपूजा वगैरे पण करायची आहे. आणि हे बघा, माझी मेहंदी सकाळी लावली होती 6:45ला, का की रात्री मी विसरून गेली होती. आणि तरी बघा किती छान असं कलर आलेला आहे. आणि रात्री मुलगी झोपत नव्हती ना, म्हणून मग उशीर झाला. आणि आताच पटापट सगळं आवरायचं आहे, उपवास आहे. तर आता इथे चहा पण झालेला आहे, आंघोळ वगैरे पाणी भरून झालेलं आहे. आता देवपूजा करते, नंतर नाश्ता वगैरे बनवेल मिस्टरांसाठी आणि मुलीसाठी. एकतर गेली आहे शाळेत मोठी. तर चला, आजचा दिवस काय काय करते ते पण दाखवते. जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी शूट करेन. तर चला मग.
तर इथे बघा चहा झालेली आहे. एकीकडे दूध तापायला ठेवले होते, ते चहा घेतला. मग चहा झाला आणि मी चहा पण घेतला आणि मग नंतर देवपूजा वगैरे करून घेतला. ते काही जास्त शूट नाही केलं. तर इथे बघा माझी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि चला मग आता पुढे भेटू.
हॅलो, नमस्कार, कशा आहात सगळे? मी भाग्यश्री, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज आहे वटपौर्णिमा आणि मी अशी रेडी झाली आहे आणि आता चालली आहे पूजाला. तर चला, माझा पूर्ण लुक पण बघा आणि साडी पण बघा, माझी साडी कशी आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि पूजाचं ताट पण दाखवते.
आणि इथे बघा मी पूजाचं ताट असं रेडी करून घेतलं आहे. तुपाचा दिवा, दूध आणि गहू घेतले, थोडे आंबे वगैरे वटी भरायला, तांदूळ आणि जे काही पूजाला सगळं सामान लागतं, जे काही फळं वगैरे ते सगळं घेतलं आहे. आणि ही साडी घातली होती. ही साडी मी लॉकडाऊनमध्ये घेतली होती. 3-4 वर्ष झाले साडीला. तर कशी वाटते बघा साडी. आणि मग असा लूक होता. आणि चला मग आता दुपार झालेली आहे, का की माझी मुलगी लहान शाळेत गेली होती आणि मोठी आल्यावरच मग मी पूजेला निघाली. आणि इथे मग आम्ही थोडं बिल्डिंगच्या मागेच असं रोडावर छोटं झाड होतं, तिथेच आम्ही आलो होतो. तर इथे बघा पूजा वगैरे करून घेते अगोदर. तर एकदम छान असं पूजा करायला मिळालं आम्हाला, खूप जास्त गर्दी नव्हती. आणि जस्ट आमच्या घराच्या थोडं मागेच असं झाड होतं रोडावर, छोटंच होतं आणि गर्दी पण नव्हती. तर खूप छान अशी पूजा करायला मिळाली. मग आम्ही सोबतच आलो होतो. माझी सासू आई, मी, माझी देराणी, माझे मावस सासूंची सून, आम्ही सगळे मिळून आलो होतो पूजा करायला. तर इथे बघा आम्ही सगळे मिळून पूजा करून घेतो आहे.
माझी देराणीने ना मोबाईल कॅमेरा धरून ठेवला आहे. ती म्हटली, ताई मी शूट करते, तुम्ही पूजा करून घ्या, नंतर मग मी पूजा करेल म्हणे. मग ती इथे मोबाईल धरून शूट करत होती आणि इथे आम्ही पूजा करतो आहे. रेड साडीवाली ना माझ्या मावस सासूची सून आहे आणि ती येल्लो साडीवाली माझी सासू आहे. मग आम्ही असं पूजा वगैरे करून घेतली आणि छान पूजा झाली, एकदम प्रसन्न असं वाटत होतं. का की नेहमी ना खूपच गर्दी असते ना, एकदम घाईघाई बायका खूपच करतात, लवकर करा लवकर करा, आम्हाला पण करायचं आहे, चला चला पटकन आवरा, असं असं व्हायचं. पण यावर्षी ना एकदम छान पूजा झाली. थोड्याच बायका होत्या आणि खूप छान अशी पूजा करायला मिळाली. मस्त वाटत होतं, खूप छान वाटलं. आम्ही सगळ्यांनी पूजा केली मिळून वगैरे, तर खूप छान वाटत होतं. इथे बघा, अगोदर पाणी वगैरे घालून घेतलं, दूध वगैरे घातलं आणि जे काही फळं आणले होते ते सगळे घातले, सगळं पूजाचं सामान वगैरे ठेवलं, ओटीचं सामान ठेवलं आणि दिवा लावला, अगरबत्ती ओढून घेतली आणि मग धागा फिरवायचा होता. पण म्हटलं मग आम्ही तिघं सोबतच फिरवू. तिला म्हटलं तू पण पूजा वगैरे करून घे आणि मग आपण धागा फिरवू. मग सासूआईंनी धागा फिरवून घेतला आणि नंतर मग त्यांनी कॅमेरा धरला होता. माझ्या मावस सासूंनी धरला होता कॅमेरा. माझी मावस सासू पण आले होते आमच्यासोबत, त्यांनी कॅमेरा धरला होता. आणि इथे बघा मग माझी देराणी पण पूजा करून घेते आहे. तिचं नाव जयश्री आहे, तर जयश्री पण पूजा करून घेते. तर इथे बघा छान अशी तिने पण पूजा करून घेतली. ती मला विचारत होती की ताई काय काय करू. मग तिने पण पूजा करून घेतली. तिने पण तिचं सगळं सामान वगैरे जे काही आणलं होतं पूजेला ते सगळं ठेवून घेतलं आणि तिने पण दिवा वगैरे लावून घेतला छान असं. खूप छान वाटत होतं ना, एकदम रेडी होऊन येतो आणि असे सण असले ना तर खूप छान वाटतं. सुवासिनींचा सण होता हा आणि खूप छान वाटतं. का की सण तर असतात, पण जे असे सण असतात ना की सगळे पूजा सोबत मिळून करायला जातात, छान असं रेडी होतात आणि सगळे वेगवेगळ्या साड्या घालतात आणि ज्वेलरी वगैरे घालतात छान असं रेडी होऊन. आणि आपण बाहेर जातो पूजा करायला, मग नंतर सोबत फोटोशूट व्हिडिओ वगैरे बनवतो. किती मस्त वाटतं ना प्रसन्न. मग तिची पण पूजा झाली आणि मग इथे आम्ही तिघांनी मिळून म्हटलं <clears throat> तिघं मिळून आपण धाग्याला फिरवून घेऊया. तर बघा इथे मग मला थोडी सर्दी झालेली आहे, गावाहून आले ना तेव्हापासून बरंच नाही वाटत आहे. मग इथे बघा आम्ही तिघांनी धागा फिरवून घेतला, नंतर त्या बायका खाली बसून गेल्या. आणि <clears throat> इथे ना दगडं होते बघा खाली तिथे, तर तिचा ना पाय स्लिप झालेला. आणि मग नंतर आम्ही सगळ्यांनी मिळून असं 7 वेळा वडाच्या झाडाला धागा फिरवून घेतला. 7 जन्मी मग हाच नवरा हवा अशी प्रार्थना केली आणि छान पाया वगैरे पण पडून घेतल्या. छान वाटत होतं, मस्त प्रसन्न वाटत होतं. पूजा वगैरे करायला एकदम छान वाटत होतं. आणि मग सगळं आवरून वगैरे झालं, मग थोडे फोटोशूट वगैरे केलं आम्ही. इथे मग आमचं 7 वेळा धागा ओवाळून झाला आणि मग इथे आम्ही धाग्याला तिथेच बांधून दिलं आणि पाया वगैरे पडल्या. बघा इथे <clears throat> मी म्हटलं सगळं तुमच्यासोबत शूट शेअर करते, कशी पूजा वगैरे करते, का की याच्या अगोदर मी व्लॉगिंग नव्हती करत, तर मी व्लॉगिंग करते तर माझं पहिलंच वर्ष आहे की वटपौर्णिमा मी शूट करते आहे. म्हटलं चला माझ्या मैत्रिणींसोबत मी सगळं शेअर करते. तुम्ही पण तुमच्या घरी खूप छान अशी पूजा केली असेल. आणि इथे बघा आम्ही पण खूप छान पूजा केली, मस्त वाटत होतं. पाऊस पण नव्हता त्या दिवशी, नाहीतर आदल्या दिवशी ना खूप जास्त पाऊस झाला होता आमच्या इथे, खूप म्हणजे खूपच पाऊस झाला. बघा तिथे त्या जागा तुम्हाला ओली दिसत असेल, रोड आहे म्हणून तिथे काही नाही एवढं सुकं वाटतंय, पण बघा इथे माती वगैरे आहे ना, तिथे ओली माती आहे बघा. खूपच जास्त दिवसभर पूर्ण असा, रात्री पण खूप जास्त पाऊस झाला. पण या दिवशी वटपौर्णिमा होती ना, त्या दिवशीच पाऊस नव्हता म्हणून छान पूजा झाली, नाही तर पाऊस कधी आला असता ना मग आम्हाला पण पूजा नव्हती करत. म्हणजे पावसामध्ये मग एवढं रेडी होऊन आलो आणि छान असं आम्ही रेडी झालो आणि नंतर मग पाऊस आला असता तर. आणि इथे ना दिवे पण राहत नव्हते, का की रोडावर होता आणि त्या साईडला ना पूर्ण मोकळं होतं, म्हणजे शेती वगैरे होती ना, तर त्या साईडला ना शेती वगैरे होती ना, तर इतकी हवा येत होती ना, बघा किती हवा येते, ते दिवे राहतसुद्धा नव्हते. तरी मग आम्ही कसे तरी असं थोडं दगडांच्या तिथे दिवे लावले, म्हटलं तिथे तरी राहतील. अगरबत्ती वगैरे ओढून घेतली आणि मग इथे आमची पूजा झाली. मग आम्ही सगळ्यांना हळद कुंकू केला आणि वट्या वगैरे भरल्या सगळ्यांच्या. आणि बघा मग तुम्ही पुढे, आवडेल तुम्हाला व्लॉग बघायला. खूप छान असं वटपौर्णिमेचा व्लॉग आहे, कंटिन्यू करा पुढे.
तर इथे बघा, मावस सासू आहेत माझे आणि तो समर्थ आहे. आणि इकडं मग आमचं सगळं वटी वगैरे भरून झालं होतं. नंतर मग आम्ही फोटो क्लिक करत होतो, तर म्हटलं फोटोशूट करून घेऊया. आणि मग इथे घरी आलो आणि खाली पण आम्ही थोडे फोटो वगैरे काढले. रात्री मग स्वयंपाक झालेला होता. तर बघा, इथे दाल तडका, चपाती, आलूची सुकी भाजी, भात, आमरस, पापड आणि चपाती असं जेवण बनवलं होतं. तर चला मग उपवास सोडायला या.
तर मग आता उपवास सोडते. तर चला मग या जेवायला. आणि माझा व्लॉग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.